त्याच्याशी नातं जोडणारा आणि एक आगळी वेगळी कथा सांगणारा चित्रपट आहे दशावतार. याचे काही कलावंत आज आपल्यामध्ये उपस्थित आहेत. अभिनय बेर्डे, ज्याने बेर्डे घराण्याचा वारसा यथायोग्य पद्धतीने आपल्या अभिनयातनं पुढे नेलेला आहे. प्रियदर्शनी इंदलकर, जिला आधी आपण महाराष्ट्राची हास्य जत्रा या मंचावरनं पाहिलं आणि मग त्यानंतर चित्रपटातलं तिचं भव्य दिव्य आगमन सुद्धा आपण तितकंच कौतुकाने अनुभवलं. आणि नॅशनल अवॉर्ड विनर सिद्धार्थ मेनन, या सगळ्यांचं आपण इथे मंचावरती स्वागत करूया. जोरदार टाळ्यांच्या गजरात येत आहेत अभिनय बेर्डे, प्रियदर्शनी इंदलकर आणि सिद्धार्थ मेनन.
आपण तिघांचंही आणि दशावतारच्या टीमचं आम्ही मनपूर्वक स्वागत करतो संकल्प प्रतिष्ठानच्या वतीनं. उत्कर्ष मित्रमंडळानं 7 थर रचून हा मानवी मनोरा इथं दर्शवलेला आहे आणि दशावतार चित्रपटाच्या टीमनं देखील हा मानवी मनोरा पाहिलाय.